हाय हॅलो, तर आज होता आमचा गावाकडचा दुसरा दिवस आणि आज आम्ही वापस चाललो होतो अंबाजोगाईला, कारण काल आमचे कामानं अर्धवट राहिले होते, तर ते आज पूर्ण करायचे होते, त्याच्यासाठी निघालो होतो. आम्ही सगळेजणच चाललो होतो, कारण आई आबाचं पण त्यांचं पण बँकेमध्ये काम होतं, तर ते सगळं आवरलं आणि म्हणजे घरचं पण सगळं आम्ही लवकरच आवरलो होतो आणि लवकरच निघालो होतो, कारण नंतर खूप गर्दी वगैरे होते त्याच्यामुळं. आणि आई आबाला तसंच आज दवाखान्यात पण न्यायचं होतं, तर दवाखान्यात आणलं त्यांना. म्हणजे त्यांचं कसं कंबर वगैरे सारखं दुखते, कंबर पाय हे ते सारखं दुखते, त्याच्यामुळे त्यांना इंजेक्शन वगैरे घ्यायचे होते. आणि हे इंजेक्शन जे त्यांना इथं देते त्याच्याने त्यांना त्या दोघांना पण आराम भेटते. पण हे जे इंजेक्शन आहे ते इथं पुण्याला कोणी देतच नाही, त्याच्यामुळं त्यांचा हे सगळं प्रॉब्लेम होतंय. त्याच्यामुळे त्यांना गावाकडे आलं का इकडचं इंजेक्शन लागते म्हणजे, तर त्याच्यासाठी नेलं होतं दवाखान्यात. आणि माही इथं मस्त खेळत होती. आम्ही दोघी जण बाहेरच बसलो होतो, ते तिघं जण गेले होते आतमध्ये. त्यांना चेक वगैरे केलं, गोळ्या औषध वगैरे दिलं, म्हणजे भरपूर दिल्या होत्या गोळ्या औषध दोघाला पण, वेगवेगळ्या बॉटल वेगवेगळे औषधं, दोघां दोघांचं दुखणं तर सेमच आहे तरी पण. आणि सगळं फुकट बरं, काहीच म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्येच नेलं होतं, प्रायव्हेटमध्ये नाही. तर त्याच्यामुळं ना तिथं सगळ्या म्हणजे सगळे औषधं गोळ्या फ्री भेटत होत्या. गोळ्यांचं एवढं काय नाही, गोळ्या कुठं पण भेटतात, पण त्यांना जे इंजेक्शन आहे ना ते मात्र तिथलंच लागतंय, त्याच्याने त्यांना खूप जास्त आराम भेटतंय. त्याच्यामुळं किती जास्त गोळ्या पण खायची गरज नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना तिथंच नेलं होतं. आणि त्यांचं पण म्हणणं होतं की तिथंच जायचं म्हणून ते नेहमी तिथंच जातात गावाकडे असल्यास. आणि त्याचबरोबर आम्हाला उद्या निघायचं पण होतं, त्याच्यासाठी चटणी वगैरे कुटायची होती आम्हाला, लाल चटणी लाल तिखट पाहिजे होतं. तर तिथं नेमकी लाईटच नव्हती आणि माही इथं बसली म्हणजे बसली म्हणजे बाजारावर खेळत होती मस्तपैकी.
मौडा हे हम्म तिला भारी वाटायले.
तर आम्ही आज आमचे सगळे काम आवरून घेतले होते, कारण आम्हाला उद्या निघायचं होतं पुण्याला. तर संध्याकाळची आता इथं झोपायची तयारी चालू होती. जेवण वगैरे सगळं आम्ही केलं होतं. आम्ही सगळेजणच खूप दमलो होतो, कारण दिवसभर बाहेर म्हणजे फिरून बँकेत वगैरे दवाखान्यात येते फिरल्यामुळं जास्त दमलो होतो. तर इथं आलं की जेवण वगैरे केलं, कारण स्वयंपाक मी सकाळीच केला होता एक्स्ट्राचा.
हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आता मला करायचे भांडे झाडून, पिल्लू पण उठले आमचं. आज आमचा गावाकडचा हा चौथा दिवस आहे आणि आज भरपूर कामं वगैरे आहे आणि आज सगळं आवरून निघायचं आहे आम्हाला. तर सगळ्यात पहिल्यांदा भांडे घासून घेते, झाडून घेते आणि मग आंघोळ करते पटकन. चहा आबाला दिलाय, मिस्टरांना दिलाय.
दे दे पप्पाला दे.
पिल्लू तसे नको ना बटर टाकू खाली, सगळ्यांना दे, पप्पाला दे, आबाला दे, दे पप्पाला, घ्या
मला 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 द्या की.
घ्या पप्पा, आबाला दे, नाही आबाला दे, तसं करू नये बरं पप्पाला दे.
मला मला बघू बघ.
द्या मला.
हा हा बाळ सगळ्याला वाटून दोन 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 द्यायची.
हम्म सगळ्याला दे वाटून. कसं आहे ती करणं, तसं करू नको, सांडतय ती खाली. कुठं बसल्यात आई?
हाक मारा किती का तोंड भारी का काय का.
बाबा पिलुडा बघ, पप्पा कुठं चढायलेत, कुठं चढायलेत पप्पा? पप्पा कुठे गेले बाबा, कुठे गेले पप्पा? तो वर गेले तिकडे. मोड कम थांबा, येईल ती. पप्पाला बघायचे, पप्पाला बघायचे, पप्पाला बघायचे बाबा. मम्मा पप्पा कुठे गेले का? तू वर गेलेत बाबा. पप्पा कुठे गेले? पप्पा कुठे कुठे गेले? पप्पा पप्पा यायचंय, यायचंय पप्पा मला. गेलेत पत्र्यावर, कारण पत्रे जे आहेत ना इथून ही पूर्ण गळायला लागलेत, त्याच्यामुळे ते नीट करायला गेले तर पूर्ण पत्रे वगैरे झाडून घेणार आहेत.